हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आम्ही एक नवीन वस्तू घेतलेली आहे. तर त्या गोष्टीचा आनंद सेलिब्रेट करण्यासाठी किंवा ती गोष्ट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्कीच सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे ते. आणि सबस्क्राईब आवर्जून करा, कारण तुम्ही जितकं सबस्क्राईब करताय तितकं मला प्रोत्साहन मिळतं. व्हिडिओ जितके बघताय तितकं प्रोत्साहन मिळतं आहे. तर प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपलं एक कोणतंही स्वप्न पूर्ण व्हावं. तर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी मागच्या महिन्यात मशीन घेतली, शिलाई मशीन, आणि त्यानंतर या महिन्यात प्रॅक्टिससाठी म्हणून ही स्कूटी घेतलेली आहे. गोष्ट सेकंड हँड असली तरीसुद्धा आपण ती नवीन विकत घेतलेली असते आणि त्या गोष्टीचा आनंदही तितकाच असतो. त्यामुळे ही गोष्ट मला शेअर करताना खूप आनंद होतो आहे की मी माझ्यासाठी मला माझ्या मिस्टरांनी स्कूटी घेऊन दिलेली आहे. पुढे नवीन घेऊन देतीलच, पण आत्ता मला प्रॅक्टिससाठी मी स्वतःच त्यांना म्हणत होते की नवीन गोष्ट घेतल्यानंतर ती फुटली, तुटली, पडलं, स्क्रॅच केले वगैरे तर आपल्याला खूप जास्त हर्ट होतं ती गोष्ट. पण जर गोष्ट जुनी असेल, कोणीतरी वापरलेली असेल तर त्यावेळेस तो त्रास जरा कमी होतो. त्यामुळेच ही गाडी घेण्यामागचा उद्देश तोच होता की मलाही चालवण्याची सवय होईल आणि त्यानंतर पुढे चालून नवीन गाडी घेताच येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढे अजून एक गोष्ट मी शेअर करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
अरे फोड रे.
फोडू द्या ना हो, फोडू द्या ना. फोडा.
अरे देवा.
ऐ!
ए आता फोडून देईन बाळा तो.
ए, काकाकडे दे, काकाकडे.
अरे.
हात दे दे. पाणी दे त्याला प्यायला. काय द्या हा.
वहिनी.
वा वा सांग. उभं फुटलं. ते ते वहिनींच्या
ए शुभम काका म्हण. आकाश काका.
<laughs>
हा आकाश काका म्हणला बघ आता.
फिरव. हा.
त्या बाय अर्धा तास बंद गेली म्हणून म्हातारीने बसून घेतलं होतं.
पुढं घेऊ दे हो.
घ्या ना.
त्या बाय.
नका ना त्याला आत्तापासून नका ना सांगू.
चढ.
हम्म, थांबा आता तुम्ही तिथे उभे राहा, फोटो काढायचा आहे.
हा इकडे बघा.
बघा लक्ष्मी माता चांगली पाव आता.
बास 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 जास्त.
दोनशे शंभरचे पेढे पन्नास म्हणजे पन्नास रुपये दोनशे रुपये झाले.
गप रे.
ऐकत जा रे.
ए, फोटो घ्या रे, फोटो घ्या रे. ए, मला नको येऊ ना. मला तर सांग कोण फोटो घेऊ राहिली.
मम्मी, मम्मी, आई, मम्मी.
हम्म.
आकाशी ना पूजा केली.
हम्म.
आकाची काका,
आकाशी
आकाशीची.
काका,
तो आकाशी म्हणून राहिला. आकाश काका.
बाळा घ्या हो.
ये ये ना, आमचा फोटो
काका,
हा आकाश.
काढ ये ना बाळा.
आकाश.
बाळाला पूजा करू द्या ना, थांबा ना.
या अक्का इकडं.
तू तुझ्या कपाळाला बी लावलं नाही.
नाही.
एकामेकी लावायचा असतो. घरात लक्ष्मी आली, घरातल्या लक्ष्मीला कुंकू नाही, बाहेरची लक्ष्मी घरात कसं काय होऊ शकतं?
मी कसं काय मी कसं काय लाव लाव का तुझ्या हाताने तू?
थांबा,
थांब रे.
तू लाव रे तुझ्या बायको.
मी त्यांना लावला होता पूजा करताना.
लावलं लावलं बस.
तुम्ही काय बाय आहे का एकूण कुंकू लावलं?
नाही वहिनी चुकल्या होत.
नाही हो, त्यांची पूजा करून घेतली होती मी.
आले सगळ्यांचे, ये ना फोटो काढू आपण.
अशी अशी अशी.
तू अजून एकदा पूजा कर आणि कुंकू हळद कुंकू लावून घे.
ही जोडी ही जोडी आली, यांना वळवून घ्या.
मग आता सात
ती जोडी आली बा.
चल रे.
आता लाव एकदा, सात होऊन जाते पुरे.
कुत्रा येणं चांगलं असतं.
खंडेराव आहे.
फोटो काढू का व्हिडिओ काढू?
ए, चहा ठेव.
नाही नाही.
कोणाची परिस्थिती गरीब आहे? कोण बोलतोय?
आकाश सर.
आकाश सर.
हा आकाश सर.
आकाशी काका.
आकाशी.
आकाशी बोलतोय.
ए आकाश काका रे.
नारळ आणले, नारळ तुम्ही
हा, डोक्यावरच फोडते मी तुमच्या, डोक्यावरच फोडते.
ए ते पायाखाली खोबरं होतं, उचललं का?
नाही, तुम्ही तुम्ही लयच बोलताय सगळे मला मला पाहू द्या बरं.
हा, डोक्यावरच फोडते मी ते खोबरं. हे बघा, कोणीच कूलर वाहत नसेल, मी तुम्हाला देणार आहे आता.
वा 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 वा.
असे
मोठा आशीर्वाद द्या.
तर काय, बायको बी तुम्ही पाहून ठेवलेली आहे, पोराचं बी नियोजन आहे, अजून काय आशीर्वाद द्यायला पाहिजे?
दोनाचे चार हो, एवढं तर मग.
दोनाचे चार हो, नाही ते एक फॅमिली.
दोनाचे पाच हो, काय हरकत नाही.
नाही, आठ लागत आपल्याला.
हा, मग काय.
आठ कोणालाच नव्हते ना, पाचशे पांडव बी बा पाच होते.
हा बरोबर.
कौरव एकशे दहा होते, आपण आठ करू. नाही नाही, लई गोड झालं गाडी.
चालतंय, कधीतरी रक्षाबंधनच्या दिवशी आपण तुम्हाला राखी बांधली नाही ना, म्हणून आज डबल डबल.
नाही, मला त्याचाच राग मला त्याचाच राग येईल, पण आता त्यांना बोलायला कारण नाही, ते म्हणते फोन केला. मला तर काही आला नाही बा.
टोपी नाही ना.
नाही काही नाही.
काय काय ई.
पण तू कशाला वळवू राहिली?
आका श्रीफळ आण बरं.
मग बहीण आहे का?
हा, तुम्ही सांभाळता ना मला.
हम्म.
हम्म.
त्या बापान सोडून दिलं मग सांभाळावं लागतं.
हम्म.
काय रे, मला राखी सोडून फेकली.
अगं मला सात आठ लाख होते, मी काल काय काल तोडून टाकलाय सगळं.
अरे पंधरा दिवस ठेवावं लागतं.
नाही ठेवत आका काम बीम.
अरे
हा नाही ते पेशंट पेशंट पाहायचं असू दे, काय इन्फेक्शन बिन्फेक्शन परत नाही का?
नाही ठेवता सात पेशंट असं.
बनी
काय नको फुलं बिलं राहून द्या हो.
नको ना, नको ना, हे असे दिसले पाहिजे ना.
हं. गोंडे.
हम्म बैल पोळा बी येते ना पुढे.
हो का? <laughs> थांबा, दोन वर्षांनी भेटा, मग तुम्हाला सांगतो.
हा व्हिडिओ बघताना बऱ्याच जणींना प्रश्न पडला असेल की ही मिस्टरांना कसं ओवाळते. तर मला रक्षाबंधनाची साधी सिंपल व्याख्या मला असं माहिती आहे की जी व्यक्ती आपलं संरक्षण करते आणि ज्याचं रक्षण व्हावं असं आपल्याला वाटतं त्या व्यक्तीला आपण राखी बांधावी आणि त्या व्यक्तीने आपल्याकडनं राखी बांधून घ्यावी. तर सगळ्यात जास्त आपला नवराच आपल्याला सांभाळत असतो किंवा आपलं रक्षण करत असतो. त्यामुळे प्रत्येक वर्षी मी शिवमच्या बाबांना राखी बांधून घेत असते. आणि चेष्टा मस्करीमध्ये हेही चालतं की मामी बहीण म्हणून बांधते, पण त्याचा खरा अर्थ हा असतो की माझा नवरा माझ्यासाठी जितके कष्ट घेतो आहे, काम करतो आहे, त्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचं रक्षण व्हावं या गोष्टीची साधी सिंपल माझी इतकी अपेक्षा असते, म्हणून मी त्यांना राखी बांधते. यामागचा वेगळा असा उद्देश किंवा आमच्याकडे चुकीची प्रथा वगैरे असं काही नाही आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्यासोबत मी पहिले स्कूटीचा व्हिडिओ शेअर केला. त्यानंतर माझे जे लहान लहान दीर आहेत, म्हणजे मिस्टरांपेक्षा लहान आहेत, त्यांच्यासोबतचं जे रक्षाबंधन माझं राहिलं होतं तर ते मी सेलिब्रेट करून घेतलं. हे माझे लहान दीर, सख्खे लहान दीर, ते जरा दमून आलेले होते, झोपलेले होते. मी झोपेतून उठून त्यांना ओवाळत होती म्हणून ते कंटाळवाणे वाटत आहेत. नाहीतर इतर वेळेस जसे आधीचे होते चेष्टा मस्करी करण्यामध्ये फ्रेश, तसेच हे सुद्धा आहेत. तर मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खरंच खूप धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला आहे ते. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, बाय बाय.